आजरी या मैदानाचं आयोजन जा नियोजन केलं आदरणीय आनंदांना घेते मित्र परिवार त्याबरोबर रुपेश भाऊ कदम भारत भाऊ दराडे त्यांची या मैदानाला या ठिकाणी साथ लाभली त्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम मनापासून हार्दिक हार्दिक असा आभार आहे त्याबरोबर आजच्या मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण एस टी सी लाईव्ह आणि शर्यत अड्डा या दोघांचं सुद्धा या ठिकाणी सहज आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे झेंडा पंच या ठिकाणी बंटी शेठ संकेत सरच स्वागत आहे या ठिकाणी मसूरचे सचिन दादा कोटा असतील त्यांनी या ठिकाणी स्टेजचे संपर्क साधायचा भाऊ या आमदार केसरी मैदान संपन्न झालं ज्या ज्या मान्यवरांनी बक्षीस दिलं सर्वांच्या ठिकाणी प्रथमता हार्दिक हार्दिक असा आभार आहे आमदार केसरी मैदान आजच्या मैदानामध्ये एकूण पस्तीस फेरे गटाची पाहिले सात सेमी पाल आणि एक फायनलचा फेरा आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाचा मान पटकली गाडी पाच क्रमांक एक मधून गाडी महातवा प्रसन्न बा बोरगुडे नैताळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सुनीलबारवडे नायताडेकरांचा घरचा असाच शंकर कोकाट यांचा घरचा असाच बाटला आणि शेट्टी बाटला आणि शेट्टी आजच्या आमदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भाव्य दिव्याचं आमदार केसरी मैदान संपन्न झालं आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं आनंदांना गीते यांनी आणि आजच्या मैदानाचा सहा नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन मधून पालघडी ओम सयराम प्रसन किरण शेठ वाघ विकास शेठ राठोड कोरगाव तांडा संभाजीनगर शिर्डी निघोडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली विकास हे राठोड पोरगाव तांडा संभाजीनगर यांचा या ठिकाणी पाला आणि उजवीला ला शिरडो सुंदर पाला ते आजच्या भाव्य आणि दिव्याच्या आमदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य या दिव्याचा आमदार केसरी मैदान या ठिकाणी संपन्न केलं आदरणीय आनंद आजच्या आमदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात मधून पालघडी जय मिरावली प्रसन्न फुरशिवरा संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली अशोक भाव धराडे यांचा या ठिकाणी पिष्टनपाला आणि कृष्णा फॅन्स क्लब सटाना यांचा पतंग पाला पतंग आणि पिष्टनाच्या भव्य दिव्याच्या आमदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आज मैदानाच्या ठिकाणी संपन्न झाला आजच्या मैदानामध्ये आमदार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाच मधून पर्याय समाधानाचा प्रश्न प्रेम मुरावजी चव्हाण सातारा तांडा छत्रपती संभाजीनगर आणि या मध्ये सामना झाला होता दुसरी गाडी होती प्रेमसिंग भावला राजपूत चांडा शिवार आणि शुभम पाटील शंभूरूप छत्रपती संभाजीनगर त्यातल्या दोघांचं संगणमत जाऊ होत नव्हतं दोघांची एक चिठ्ठी उडवली एक गाडी फायनल ला पाहली फायनल गाडी पाहिली समाधान गुरु मुमाजी चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी पुष्पराजा आणि तबंग त्याचबरोबर लक्ष आणि कॅडोरी आजच्या आमदार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आमदार केसरी मैदान आदरणीय आनंदांना गीत यांच्या सहोजनाखाली मार्गदर्शनाखाली संपन्न झाला आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा मधून पलगाडी समीर शेठ भोईर मोटा गाव समाजसेवक संतोष शेट तोरकर विटाळा ठाणे मुंबई या गाडीचा आजच्या मैदानावर एक तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली समीर शेठ भोर मोठा गाव अटिल दावर तामखाडा आमार जाधव सोनगाव बारामती यांचा उजवीला भोला पाला आणि तिथला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटा मुंबई देवीदास महाराज यांचा या ठिकाणी छोटासा आहे त्याच्या भव्य अशा आमदार केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी भव्य दिव्याचं मैदान संपन्न झालं आणि शेवटच्या क्षणाला दोन गाड्यांमध्ये आटी तटीची लढत पाहायला मिळाली आमदार केसरी मैदान नाशिक जिल्ह्यातील एक दुसरं मैदान संपन्न झालं दोन गाड्यांमध्ये आटी तटीची लढत झाली त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार मधून पलेडी मसोबा प्रसन्न लोणी तवरा केंद्रामाता प्रसन्न खडकोज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला सुंदर अशी गाडी पाहिली केंद्रामधापासून मसुबा प्रसून खडकोजरकरांचा मोहगारकरांचा पुष्पाणी तोंड नंबरचे मानकरी आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला आमदार गेसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून पाली गाडी कुमारी आरोही करणसाहेब राजवाडी राहुल जोरगे चाळीस गाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाले कुमारी आरोही करणसाहेब दुनावत राजवाडी जालना यांचा मल्ला आणि राहुल जोडील चाळीस गाड्यांचा शिवा ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले